पुढची बातमी आहे पुण्यामधली. पुण्यातल्या kothrud पोलिसांनी तिथे राहणाऱ्या ज्या 3 मुली होत्या त्यांना अगदी विचित्र पद्धतीची वागणूक दिली आणि त्यांचा पाणउतारा केला, त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली असा आरोप या मुलींनी केलेला होता. आता 3 दिवस झाले तरी सुद्धा या संदर्भात गुन्हा दाखल झालेला नाहीये. या प्रकरणामध्ये आता गुन्हा दाखल करण्यासाठी रविवारी रात्री 3:30 वाजेपर्यंत म्हणजे पहाटे 3:30 वाजेपर्यंत sujat ambedkar, anjali ambedkar, rohit pawar आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते हे pune पोलीस आयुक्तालयामध्ये ठाण मांडून बसले होते. पोलिसांनी या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करावा यासाठी या सगळ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चाही केली, पण pune पोलिसांनी रात्री 3:30 वाजता या मुलींना अवघ्या 4 ओळींचं पत्र दिलं आणि गुन्हा दाखल करायला असमर्थता दर्शवली. मुलींनी जी अॅट्रॉसिटीची तक्रार दाखल केली आहे यामध्ये कोणतंही तथ्य आढळलेलं नाही आणि त्यामुळे गुन्हा दाखल करता येणार नाही असं पोलिसांनी या पत्रामध्ये म्हटलंय. तर काल मध्यरात्री 3:30 वाजेपर्यंत rohit pawar आणि sujat ambedkar हे सगळे खरं तर या मुलींसोबत पोलीस ठाण्यामध्ये उपस्थित होते आणि या सगळ्या संदर्भात त्यांनी नेमकं काय म्हटलंय बघूयात.
या मुलींना काही माहित नव्हतं, पण काय हे केलं आपल्याला काय सांगता येणार नाही. काल रात्री 9 वाजता मी तिथं गेलो आणि त्या महिला सकाळी 8 वाजल्यापासून सीपी ऑफिसला पुण्यामध्ये बसल्या होत्या. 9ला मी गेलो, 9 पासून रात्री 3 पहाटे, आज सकाळी पहाटे 3 वाजेपर्यंत मी तिथं होतो आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते तिथे होते. का? कारण का त्यांना दिलेला हक्क त्यांना वापरता येत नव्हता. तिथं त्यांच्यासाठी त्यांना लढा लढावा लागला, तरी त्यांना तिथं तो अधिकार मिळालेला नाही.
पोलीस पोरींचं टॉर्चर आणि मोलेस्टेशन करतात, त्या दलित समाजाच्या आहेत म्हणून त्यांच्यावरती अट्रॉसिटी करतात, त्यांना जातीवाचक शिव्या देतात. आणि आता SP CP ऑफिसपासून सगळे त्यांच्या सहकाऱ्यांना वाचवण्यासाठी एक अट्रॉसिटी किंवा एक साधी कंप्लेंट पण नाही घेतात, ही आपल्यासमोर ठेवलेली वस्तुस्थिती आहे.
तर या मुलींच्या प्रकरणामध्ये आता पोलिसांनी कायद्यानुसार योग्य ती कारवाई करावी अशी प्रतिक्रिया राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणाऱ्या फडणवीसांनी दिली आहे.
मला असं वाटतं की या संदर्भात पोलिसांनी स्पष्ट खुलासा दिलेला आहे आणि पोलिसांनी या संदर्भात कायदेशीर जी कारवाई आहे ती करावी. कुठल्याही दबावात कारवाई करण्याचं कारण नाही आहे. जे कायद्यात बसतं ती प्रत्येक गोष्ट.